तुमचं मनापासून आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो कितीही ताकदवान शत्रू असू द्या, तो हात जोडून तुमच्या समोर येईल. मित्रांनो, तुमचा विश्वास देखील बसणार नाही एवढा छोटासा उपाय तुमच्या शत्रूच्या मनावर एवढा मोठा प्रभाव टाकू शकतो. हे घडू शकतं, पण तुमचा यावर विश्वास पाहिजे, कारण तो असला तरच ह्याचा परिणाम दिसून येईल. जर तुम्ही विश्वासच ठेवला नाही तर उपाय करण्यासाठी जी सकारात्मक ऊर्जा पाहिजे, ती इच्छाशक्ती पाहिजे, ती कशी येणार? जो उपाय केलाय त्याचा फायदा होईल की नाही अशी द्विधा मनस्थिती असेल तर ह्याचा फायदा होणार नाही. म्हणून हे उपाय आपण जे सांगतो ते जर आपण पूर्ण अस्तित्व विश्वासाने केले तर त्याचा फायदा नक्की होतो. हा उपाय त्यांच्यासाठी आहे जे निर्दोष लोकांना त्रास देतात, जे पैशाच्या जोरावर तुम्ही समोरासमोर त्यांचा सामान सामना करू शकत नसाल तर अशा उपायांनी सुटका मिळवू शकता. परंतु एखाद्याचा अपमान करण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी हा उपाय करू नका. चला तर मग पाहूयात हा उपाय कोणता आहे. मित्रांनो, जी व्यक्ती पीडित आहे, ज्या व्यक्तीवर करणी बाधा केली आहे, दुर्भाग्य ज्यांची साथ सोडत नाही, जीवनात कोणत्याच प्रकारचे सुख मिळत नाही. मित्रांनो, खरं तर स्त्रियांना अशा समस्या असतात, त्यांना पूर्ण दिवस चिंता असते, रात्रीच्या वेळी झोप देखील लागत नाही. अनेक वेळा यामुळे असे होते की भूत प्रेत बाधा झालेली असते. सर्व गोष्टींपासून वाचवण्यासाठी आपला आजचा उपाय अवश्य करावा. तर मित्रांनो, आजचा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचे छोटेसे मडके लागणार आहे. आता ह्या मडक्यात आपण अर्धा मडके गहू भरायचे आहे. त्यानंतर त्यात आपण लाल रंगाची फुले, मग ती कोणतीही चालतील, अशी त्या मडक्यात आपण टाकायची आहेत. आणि जी व्यक्ती पीडित आहे, जिला त्रास होत आहे, अशा व्यक्तीवरून हे मडके अकरा वेळा उतरवायचे आहे. त्यानंतर आपण हे मडके झाकून आपण आपल्या घराच्या छतावर ईशान्य कोपऱ्याला ठेवायचे आहे. मित्रांनो, हा उपाय तुम्ही मंगळवार किंवा शनिवारी करू शकता.
जर तुम्ही हा उपाय मंगळवारी केला तर पुढच्या मंगळवारी हे गहू आपण पक्ष्यांना खाऊ घालावेत आणि ह्या मडक्यातील फुले किंवा फुले ही वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहेत. जसे पक्षी हे गहू खातील तशी तशी आपल्यावरील ही बाधा कमी होत जाईल. मित्रांनो, अगदी विश्वासाने हा उपाय करून पहा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ छोटासा होता, कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.